महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन-स्वरूपा पाटील. दक्षिण भारत जैन सभेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सल्ला व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर रविवारी 23 मार्च रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत Sharad Institute of Technology, College of Engineering, Yadrav, Ichalkaranji येथे आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होणार आहे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील उपस्थित असणार आहेत. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, आंतररोग तपासणी, दंतरोग तपासणी, कान, नाक व घसा तपासणी, हाडांची घनता तपासणी, कर्करोग मार्गदर्शन, हृदयविकार आणि इतर आजारांचे निदान करण्यात येणार आहे. तर या शिबिरास उपस्थित राहून महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी, असं आवाहन स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, दत्ता डोरले, अजित पाटील, संजय शेट्टे, अरविंद मजलेकर, राजेंद्र झेले, अनिल बागणे, भूपाल गिरमल, दादासाहेब पाटील, विजया पाटील, देवपाल बरगाले, बाळासाहेब पाटील, सुरेखा पाटील उपस्थित राहणार असल्याचे स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेस देवपाल बरगाले, अमोल पाटील, अजित सकळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवाडकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.